मला सांग की आता हे तर एक गोष्ट झाली आणि आणखी एक मला विचारायचं, तू मेघन सोबत पण काम केलंय आणि महासंगमच्या वेळेस मंदार सोबतही काम केलंय.
हो.
सो त्याच्यासोबतचं कनेक्शन कसं आहे आणि असं असतं ना को आर्टिस्ट म्हणून कोण चांगलं असं वाटतंय?
ऑनेस्टली मंदार सोबत मी नाही काम केलंय त्या दिवशी, कारण की आम्ही ॲज सच सीन नाही केलाय, आम्ही फक्त परफॉर्मन्स साठीच एकत्र होतो. त्यामुळे भेटणं आम्ही कधी ब्रेक मध्येच फक्त थोडंफार भेटलो आणि मग झालं, सीन नाही केला.
पण मंदारला पहिल्यांदा सांगितलं होतं तेव्हा त्याचं रिएक्शन काय होतं आणि त्याचं आणि तुझं मीटअप कशा पद्धतीने झालेलं?
He was so happy. सगळ्यात पहिले मी त्याला गणेशोत्सवच्या वेळेला भेटले होते, स्टारचाच गणेशोत्सव होता तेव्हा मी भेटले होते, पण तेव्हा ॲज अ फ्रेंड भेटले होते. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा भेटले त्यावेळेला प्रॉपर ऑफिशियल मीटिंगच झाली होती. सो त्याला, वहिनीला, सगळ्या
सो घरी गेल्यावरच ती प्रॉपर ती ऑफिशियल मीटिंग झाली होती, तेव्हा तुझ्या मनात काय होतं? अशी धाकधूक होती खूप की आवडेल की नाही?
धाकधूक तर होते. नाही, धाकधूक ॲज सच नाही म्हणता येणार. आवडले तर मी होतेच सुरुवातीपासून. म्हणजे मेघननी तेच सांगितलं होतं मला की पहिलं मला पसंत त्याच्या घरच्यांनी केलं होतं, मग त्यांनी केलंय.
ओके. म्हणजे असं म्हणू शकतो की Arrange+Love Marrige झालेलं.
Can say yes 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 can say.
पण मला सांग की जेव्हा त्याच्या भावाची दोन मुलं आहेत त्यांच्यासोबतचा तुझा बॉन्ड कसा आणि त्यांना तू किती आवडतेस आणि कसं एक असं फ्रेंड झोन होतो त्यांच्यासोबतचा, तो किती झालाय?
हा, येस येस येस. म्हणजे सुरुवातीला तर ते खूप लाजायचे. म्हणजे जेव्हा जेव्हा मी त्याच्या घरी गेलीये तेव्हा ते असे मागच्या खोलीत पळून जायचे, लपून बसायचे, बोलायचे नाही. आणि तो जो मोठा वाला आहे रिदान, तो माझ्याशी चॅट करायचा आहे मेसेजवर. सो मी तेवढ्या पुरताच बोलायचो. पण त्याच्यानंतर हळूहळू आम्ही कॉल ऑफ ड्युटी वगैरे असे काय काय गेम्स वगैरे खेळायला लागलो, मग गप्पा मारायला लागलो, मग फेस टाइम व्हायला लागले खूप. सो असं ती आमची फ्रेंडशिप झाली आहे.
आणि आता खूप चांगला बॉन्ड झालाय.
Yes yes yes.
मी असं ऐकलेलं की जेव्हा रंग माझा वेगळा ही मालिका सुरू होती तेव्हा त्यातलं काम त्याच्या घरच्यांना खूप आवडायचं, तुझं काम.
या हा हा हा
सो आत्ता काम करतेस आणि आत्ता त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, म्हणजे ते तुझी मालिका किती फॉलो करतायत आणि त्यांना किती आवडतंय? म्हणजे असं असतं ना की सासू सासऱ्यांची कॉम्प्लिमेंट आली आहे का?
येस. हो हो हो, बऱ्याचदा येते. आणि कितीतरी वेळा काका मला मेसेज पण करतात की खूप छान काम केलं आहेस यात, मस्त आहे वगैरे वगैरे. तो येतात कॉम्प्लिमेंट्स मला बऱ्याच चांगल्या येतात आणि मुळात त्यांना माझं काम आवडतं खूप.
येस. आणि मेघनच्या कामाबद्दल काय वाटतं आणि मेघनला तुझं काम किती आवडतंय?
मेघनला पण माझं काम खूप आवडतं, पण काही काही वेळेला जेव्हा कुठे काही एक राहून जातं त्यावेळेला मग तो मला पॉइंट आउट करून दाखवतो की हे बघ इथे तू हे करू शकली असतीस, थोडेसे हातवारे असं थोडंसं काहीतरी कर. लाईक ओके, सो मी ते नेक्स्ट टाइम साठी नीट लक्षात ठेवते.
येस, तुला त्याचं काम किती आवडतंय?
मला तर प्रचंड आवडतं, मला मज्जा येते त्याचं काम बघताना. म्हणजे माझी आई तर म्हणते की तो करेक्ट काम करतोयस, कारण की तू त्याला घरात एवढा त्रास देतेस, त्यामुळे तो जान्हवीला एवढा त्रास देऊ शकतो.
मला सांग की आईचा आणि मेघनचा बॉन्ड किती छान आहे आणि तुझ्या घरात तो लाडका आहे?
हो हो हो, डेफिनेटली खूप लाडका आहे तो. म्हणजे आई आणि मेघनचं ना एक थोडंसं अशी गंमत जम्मत चालू असते की तो माझ्या बाबांना बाबा म्हणतो आणि बाबांना ते नाही आवडत की बाबा काय असं असं होतं त्यांचं. आणि आईला तो काकू म्हणतो. सो शी is like की बाबांना बाबा म्हणतोय, मला काकू का बोलतोय हा, मला काही नाव का नाही ठेवलं अजून. ते तसं त्यांचं ते चालूच असतं.
पहिल्यांदा मेघन घरी आला होता तेव्हा घरी काय सिच्युएशन होती आणि मेघन कशा पद्धतीने, असं असताना की तोच बोलतो अरे मला कसं तरी वाटतंय, मग घरी येताना काय विचारतील काय बोलतील, तेव्हा तो कसा होता?
काहीच नाही, आजी सगळे चिल आहेत, काही कोणी टेन्शन नाही घेतलेलं.
एकदम चिल. येस, म्हणजे आता लग्नानंतर खूप काही काही किस्से आम्हाला ऐकायला मिळणार आहेत.
<laughs> हो.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.